आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया मंगळागौर या सणाविषयी. श्रावण महिन्यात अनेक सण येतात, त्यातच हा एक सर्व सुहासिनींचा सण म्हणजेच मंगळागौर. प्रत्येक मुलगी आपल्या विवाहानंतर पुढील पाच वर्षे मंगळागौरीचे पूजन आपल्या सखींसोबत करतेच. या व्रतामुळे अखंड सौभाग्य प्राप्त होते. म्हणून प्रत्येक नवविवाहिता पुढील पाच वर्षे मंगळागौरीचे पूजन करते व नंतर कहाणी देखील ऐकते. विवाहाच्या वेळी गौरी पूजनासाठीची मूर्ती घेतली जाते किंवा तिचे पूजन करून सोबत आणले जाते. तीच देवीची मूर्ती किंवा अन्नपूर्णा देवीची मूर्ती पूजनासाठी घेतली जाते. यावेळी देवीचे सर्व अलंकार हे कणकेपासून किंवा हळदीपासून तयार केलेले असतात. आपल्या सर्व नवविवाहित सखी, मैत्रिणी किंवा नातेवाईक यांच्यासोबत मंगळागौरीचे पूजन करण्याचा आनंद द्विगुणित होतोच होतो. सकाळी स्नानादी कर्मे पूर्ण करावी. त्यानंतर सोवळ्याचे वस्त्र किंवा नवीन साडी परिधान करावी. आपल्या संस्कृतीस उत्तम शोभून दिसतील असे सर्व अलंकार परिधान करावेत. चौरंगावर आकर्षकरित्या पूजा मांडावी. चौरंगाभोवती सुंदर रांगोळी काढावी. हळदीपासूनच तयार केलेला वरवंटा पाटा ठेवावा. या मंगळागौरीच्या पूजनात सोळा या अंकास जास्त महत्त्व आहे. सोळा प्रकारची पत्री, फुले, जिरे, तांदूळ व मुगाच्या डाळीचे प्रत्येकी सोळा सोळा दाणे मोजून वेगवेगळ्या पुड्या तयार करून ठेवाव्यात. अन्नपूर्णा देवी चौरंगावर ठेवावी. महादेवाची पिंड तेथे काढावी. धूप दीप पूजनाचे सर्व साहित्य जवळ ठेवावे किंवा पूजनाची पूर्ण तयारी करावी. पाचही मुलींनी मंगळागौरीची पूजा करण्याआधी आपल्या घरातील ज्येष्ठांना, श्रेष्ठांना नमस्कार करावा. नंतर पूजनास बसावे. ब्राह्मण पुरोहित सांगतील त्याप्रमाणे मंगळागौरीचे पूजन करावे. नैवेद्य अर्पण करावा. कणकेचे दिवे किंवा पूर्णाचे सोळा किंवा पाच दिवे करावेत. दिवे लावावेत व आरती करावी. नंतर कहाणी ऐकावी. मौन व्रत धारण करून भोजन करावे. हे व्रत केवळ याच वेळी नव्हे तर श्रावण महिन्यात पूर्ण महिना किंवा कायम जरी केले तरी उत्तमच, कारण यामुळे शांत चित्ताने भोजन होते. संध्याकाळी हळदी कुंकूसाठी सुहासिनींना बोलवावे व हळदी कुंकू द्यावे. रात्री जागरण करावे. तेव्हा धार्मिक गाणे, नृत्य, फुगड्या अशा अनेक प्रकारे धार्मिक कार्यक्रमातही मन आनंदी करावे. हाच उद्देश जागरणाचा असतो.
दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा करावी. विसर्जन करताना अक्षता टाकाव्यात. यावेळी मंत्र म्हणावा, यांतु देवगणा सर्वे पूजा मादाय पार्थिवेत इष्ट काम प्रसिद्ध्यर्थ पुनरा गमनायच. मंत्र येत नसेल तर प्रार्थना करावी, हे देवी माते, आपण पुन्हा आमच्याकडे लवकर यावे असे म्हणून अक्षता टाकाव्यात व चौरंग थोडा उत्तर दिशेला सरकवावा. यानंतर सर्व साहित्य पूजन सामुग्री काढून विसर्जित करावी. अशा प्रकारे पाच वर्षे पूजन करावे. पाचव्या वर्षी उद्यापन करावे. यात मुलीने आपल्या मातेस तांब्याची कळशी व त्यात नागाची मूर्ती ठेवून वस्त्राने झाकून ती द्यावी व सौभाग्याचे वायनदान द्यावे. जर आई नसेल तर माहेरच्या कुणाही जवळच्या नातेवाईकास स्त्रीस हे दान द्यावे. सर्वसामान्यपणे अशा रीतीने पूजन केले जाते. स्थान, प्रदेश, रूढी परंपरानुसार थोडाफार बदल असू शकतो. मंगळागौरीची कहाणी याप्रमाणे आहे. आटपाट नगर होते. तेथे एक वाणी कुटुंब राहत होते. पूर्वीच्या काळी ग्रामीण भागात भिक्षा मागण्यासाठी गोसावी, साधू, बैरागी अशा व्यक्ती येतच असत. आता हे प्रमाण कमी झाले आहे. त्या गावात असाच एक गोसावी सर्वांकडे भिक्षा मागत असे. एकदा वाणीच्या पतीने त्यास भिक्षा देण्यासाठी आणली, पण त्यास समजले ही निपुत्रिक आहे. त्याने सांगितले, मी आपल्याकडील भिक्षा घेणार नाही असे सांगितले व तो निघून गेला. तिला वाईट वाटले. तिने आपले विचार पतीस सांगितले. तेव्हा पतीने सांगितले, दाराआडे लपून बसावे. त्याने भिक्षेसाठी आवाज देतात सोन्याची भिक्षा द्यावी. तिने तसेच केले. त्यामुळे त्याचा नियम मोडला. त्याने तिला सांगितले, तुला आता यापुढे तर मुळीच मूल होणार नाही. त्यामुळे ती रडू लागली. तिने क्षमा मागितली. तेव्हा त्याने तिला उत्साप दिला व सांगितले, आपण आपल्या पतीस सांगावे, निळे वस्त्र परिधान करून निळ्या घोड्यावर बसून रानात जावे. जेव्हा घोडा थांबेल तेथे खणावे. तेथे देवीची मूर्ती निघेल. त्या देवीस प्रार्थना करावी. तिच्या आशीर्वादाने तुला पुत्रप्राप्ती होईल. हे सर्व वाणीच्या पत्नीने आपल्या पतीस सांगितले. त्याप्रमाणे त्याने केले. तर रानात जेथे घोडा थांबला तेथे त्याने खणले. नंतर सुंदर देवीचे मंदिर निघाले. देवी प्रसन्न झाली. तिने सांगितले, आपण वरदान मागावे. त्याने सांगितले, मला सर्व सुख आहे पण संतान सुख नाही, पुत्र प्राप्ती व्हावी. देवीने सांगितले, तुझ्या नशिबात संतान सुख नाही, पण मी तुला वर देते. जर तुला अल्पायुषी पुत्र पाहिजे असेल तर तो गुणसंपन्न असेल, दीर्घायुषी पाहिजे असेल तर तो जन्मांध असेल, कन्या पाहिजे असेल तर ती बालविधवा होईल. त्याने विचार केला, अल्पायुषी काय होईना पण गुणसंपन्न पुत्र हवा.
आणि त्याने देवीस तसे सांगितले. देवीने तथास्तु म्हटले व सांगितले, माझ्या मंदिराच्या मागील बाजूस गणपती आहे, त्याच्या मागे आम्रवृक्ष आहे, तेथून एक आंबा घ्यावा, आपल्या पत्नीस प्रसाद म्हणून द्यावा. त्याने तसेच केले. यथावकाश पत्नीस पुत्रप्राप्ती झाली. आठव्या वर्षी मौंज केले. पण काशी यात्रेला जाऊन परत आल्याशिवाय याचा विवाह करायचा नाही असा माझा नवस आहे, असे त्याने सांगितले. व काही दिवसांनी आपल्या मुलास मामांबरोबर काशी यात्रेस पाठवले. मार्गक्रमण करताना एका नगरातून जात असताना दोन मुली भांडण करीत होत्या. एकीने दुसरीस म्हटले, तू खूप वाईट आहे. तिने सांगितले, माझी आई मंगळागौरीचे व्रत करते, त्यामुळे माझे व आमच्याकडे कुणाचेच वाईट होणार नाही. मामांनी विचार केला, ह्या कन्येशी जर भाच्याचा विवाह केला तर तो दीर्घायुषी होईल. योगायोग असा की त्या दिवशी गोरज मुहूर्तास तिचा विवाह होता. संध्याकाळ झाली म्हणून मामा भाचे धर्मशाळेत मुक्कामी थांबलेत. त्या मुलीचा भावी पती आजारी पडल्यामुळे विवाहापर्यंत पोहोचू शकला नाही. मुलीच्या आईवडिलांनी सर्वांजवळ चिंता व्यक्त केली, पण योग्य वर दिसत नव्हता, म्हणून धर्मशाळेत आलेत. त्यांनी मामा व भाच्यांना विनंती केली, सर्व हकीकत सांगितली. मामांनी होकार दिला. भाच्यासोबत विवाह झाला. रात्री दोघेही झोपलेत. देवीने स्वप्नात येऊन सांगितले, तुझ्या पतीस सर्पदंश करायला येईल तेव्हा त्यास दूध पिण्यासाठी ठेवावे. जवळ एक मातीचे भांडे ठेवावे. तो दूध पिऊन त्या भांड्यात शिरेल, वरून लगेच वस्त्र बांधावे. सकाळी ते वाण आईस द्यावे. स्वप्नाप्रमाणे सर्व घडले. सकाळी त्यास मुलीच्या आईने त्यास लाडूचे ताट भरून दिले, तर मुलाने आपल्या पत्नीस अंगठी दिली. नंतर ते तीर्थयात्रेला निघून गेले. दुसऱ्या दिवशी तिने ते वाण आपल्या आईस दिले. तिने उघडून पाहिले तर त्यात हार निघाला. तो तिने आपल्या मुलीच्याच गळ्यात घातला. त्या दिवशी ज्याची तब्येत बिघडली होती तो वर तेथे पोहोचला. पण मुलीने सांगितले, हे माझे पती नाहीत. आता हिचा पती तर तीर्थयात्रेस निघून गेला आहे, त्यास कसे शोधणार? म्हणून अन्नछत्र सुरू केले. मुलीने बोटात अंगठी घातली होती. मुलीने प्रत्येकाचे पाय धुवावेत, आईने पाणी टाकावे, भावाने गंध लावावे, असा क्रम सुरू होता. तीर्थयात्रेत भाच्यास मूर्छा आली. यमदूत घ्यायला आले, पण मंगळागौरीने त्याचे प्राण वाचवले असे त्यास त्या मूर्छित अवस्थेत स्वप्न दिसले आणि त्याने आपल्या मामांना सांगितले. त्यांनी सांगितले, या स्वप्नातून म्हणजेच तुझे संकट टळले असे समजते. पुढे मार्गक्रमण करत ते पुन्हा त्याच गावी आले. स्वयंपाक करू लागले. तेव्हा दासीने सांगितले, अन्नछत्र सुरू आहे. पण त्यांनी सांगितले, आम्ही परान्न घेत नाही. दासीने यजमानांना सांगितले. त्यांनी पालखीत बसवून आणले. पाय धुताना मुलीने पतीला ओळखले. पतीने मुलीच्या बोटातील अंगठी ओळखली. त्याने लाडूचे ताट दाखवले.
ती खूण सर्वांना पटली. सर्वांना आनंद झाला. मामा भाचे सुनेला घेऊन घरी आले. सासूने सुनेचा नमस्कार केला व तिला म्हणाली, तुझ्यामुळे माझा मुलगा वाचला. तिने सांगितले, ही सर्व मंगळागौरीची कृपा आहे. सासरची माहेरची माणसं एकत्र आलेत. नंतर व्रताचे उद्यापन केले. जशी मंगळागौरी तिला प्रसन्न झाली तसे तुम्हा आम्हा हो, अखंड सौभाग्य सर्वांना प्राप्त हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरीनंदन.